काँग्रेसची आज महत्त्वपूर्ण बैठक ही चिपळूणमध्ये झाली. महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष देखील या ठिकाणी आलेले होते, त्यांची बातचीत करतो. सर, TV9मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काय नेमकं सगळं नियोजन आहे, काय प्लॅनिंग्स आहे, काय जबाबदारी दिली आज चिपळूणमध्ये आला तुम्ही?
आज जिल्ह्याचे आढावा बैठक घेतली गेली सकाळी आणि तदनंतर जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांना सांगण्यात आलं होतं आणि त्यांची आम्ही 1-to-1 मुलाखत घेतली. आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे जे अधिकार आहेत या इलेक्शनचे, जे काही लोकल बॉडीचे इलेक्शन्स होणार आहेत, त्यांचे अधिकार जिल्हा पातळीवरती आणि तालुका पातळीवरती देण्यात आलेले आहेत की काय पुढे करावं, एकट्याने लढावं किंवा काय, त्याचं आज एकंदरीत एक छोटासा आम्ही सर्व लोकांनी त्याची चाचपणी केली.
कशा पद्धतीने हा सगळा माहोल बघताय, कसं यश मिळू शकतं आघाडी जर झाली तर?
आघाडी झाली किंवा होणार ह्याचा अधिकार तर आमच्या प्रदेश अध्यक्षांना असेल. कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे आघाडी झाली तरी चांगलं राहील आणि नाही जरी झाली तरी आम्ही आमचं चिन्ह लोकांच्या घरापर्यंत घेऊन जाण्यासाठी स्वतंत्र लढण्याची आम्ही आज चाचपणी केलेली आहे.
काय तयारी आहे, काय चाचपणी झालेली आहे आणि तुमचा टार्गेट काय आहे?
सर्व तालुका अध्यक्ष आणि इच्छुक उमेदवारांच्या इंटरव्ह्यू झाले. आम्ही ताकद कुठल्या वॉर्डामध्ये, प्रभागामध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये काय ताकद आहे ते उमेदवारांकडनं जाणून घेतली, तालुका अध्यक्षांकडनं आणि जिल्हा अध्यक्षांकडनं माहिती घेतली त्याची की ह्या निवडणुकीला आम्ही कसं सामोरं जाऊ शकतो.
कशा पद्धतीने काँग्रेस पक्षाची तयारी आहे?
काँग्रेस पक्षाची तयारी तर चांगल्या प्रकारे आहेच, कारण तुम्ही बघितलात लोकसभेचा जो रिझल्ट होता किंवा ना विधानसभेमध्ये आम्हाला थोडंसं जरा बॅकफूटवर यावं लागलं, परंतु आज जे आमचे नेते, विरोधी पक्ष नेते राहुलजी आहेत, खरगे साहेब आहेत, त्यांनी जो आज घाट घातलेला आहे, वोट चोरीचा विषय आहे, त्याच्यानंतर महागाईचा विषय आहे, बेरोजगारीचा विषय आहे, तर त्या विषयावरती आम्ही जिल्हा पातळीवरती लोकांना त्याचा अवेअरनेस क्रिएट करून की आज देश कसं चुकीचा चाललेला आहे, किती खोटेपणा हा BJP करताय किंवा त्यांच्या कमिटमेंट्स किती फॉल्स कमिटमेंट्स आहेत, ते आम्ही लोकांपर्यंत नेऊन लोकांना पुन्हा एकदा त्याची आठवण करून देत आहोत की तुम्हाला जर हा देश चालवायचा असेल तर काँग्रेस पक्षच हा पर्याय आहे आणि काँग्रेस पक्षच हा देश चालवू शकतो.
तयारी होते, चाचपणी होते, चिपळूणमध्ये तुम्ही आलाय, चिपळूणमधल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय, काय वाटतंय?
आता आपल्याला माहीतच असेल की रत्नागिरीचे आम्ही दोन विभाग केलेले आहेत, उत्तर रत्नागिरी आणि दक्षिण रत्नागिरी. आज आम्ही उत्तर रत्नागिरीमध्ये पाहिलं तर एक जेव्हापासून सोनलक्ष्मी घाग अध्यक्ष झाले तर एक वेगळी ऊर्जा लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांमध्ये आम्ही पाहिली की लढा तुम्ही, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तर आमची एकंदरीत परिस्थिती उत्तर रत्नागिरीमध्ये खूपच बऱ्या प्रकारे इम्प्रूव्ह झालेली आहे गेल्या 2-3 महिन्यामध्ये आणि काँग्रेस पक्ष वेगळा एकटा सामोरं जाऊ शकतो या निवडणुकीला, एवढं आम्हाला कॉन्फिडन्स आलेलं आहे.
राहुल गांधींची यात्रा, देशभर मिळणारा प्रतिसाद, या सगळ्याचा फायदा होईल? प्रचारात वेगवेगळे मुद्दे असतील, काय असतील?
हो, नक्कीच. राहुल गांधींनी जी काय वोटचोरी आणि बाकी सगळे मुद्दे आणलेत आणि बिहारमध्येही तुम्ही बघितलं असेल की जेव्हा त्यांनी पदयात्रा केली याच्यावरती तर लोकांमध्ये ती अवेअरनेस क्रिएट झालेली आहे की आज जे देशामध्ये घडतं आहे ते खूप चुकीचं घडतं आहे आणि खूप चुकीच्या मार्गाने देश चाललेला आहे. तर ह्या सगळे जे त्यांनी यात्रा केलेल्या आहेत त्याचा नक्कीच परिणाम लोकांमध्ये झालेला आहे. आणि आता तुम्ही बघाल तर एक गोष्ट लक्षात येईल की पूर्वी लोक ह्या BJP सरकारच्या विरोधात किंवा मोदी सरकारच्या विरोधात बोलायला घाबरायची, पण आता लोक खुलेआम बोलू लागलेले आहेत, चर्चा करू लागलेले आहेत किंवा काही रील्स आणि हे पण आता त्याच ह्याच्यानी विरोधात बनू लागलेले आहेत. तर लोकांमध्ये ती अवेअरनेस क्रिएट नक्कीच झालेली आहे.
Krishnakant Salgaonkar, TV9 Marathi, Chiplun.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.